कॅमेरामॅन फोकस.
शिंगे, कॉम्रेड गणेश शिंगेचा, कॉम्रेड गणेश शिंगेचा, एकजुटीचा.
पॅनल यांचा आज जेव्हा निकाल लागला तेव्हा एकतर्फी निकाल लागला. पूर्ण पॅनल वन साईड निवडून आलेले आहे, एकतर्फी निवडून आलेले आहे. या निवडणुकाचं कारण निवडून येण्याचं कारण एकच आहे की गेले 25 वर्ष जे पतसंस्थेच्या कार्यकारी संचालक मंडळांनी जे काम केले ते पारदर्शक, प्रामाणिक, इमानदारीनं काम केलेलं आहे. त्या इमानदारीला पाहून आणि कुठल्याही रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि आम्ही कोणालाही अडचणीत आणलेलं नाही. आणि या संस्थेची भरभराटी 8 लाखाहून 39 कोटीवर नेली. आज आम्ही विविध योजनेच्या माध्यमानं, कल्याणकारी योजनेच्या माध्यमानं आम्ही कर्ज देतो, मुलीच्या लग्नासाठी कर्ज देतो, आरोग्यासाठी कर्ज देतो, उच्च शिक्षणासाठी कर्ज देतो, बाळंतपणासाठी कर्ज देतो. इतकंच नाही तर आमच्या सभासदाचं जर दुर्दैवानं निधन झालं तर आम्ही त्यांना 6 लाख रुपये सानुग्रह अनुदान देतो. आणि आजपर्यंत आम्ही कधीही कोणाचा रुपया खाल्लेला नाही. या इमानदारीच्या जोरावर आणि या कर्मचाऱ्यांनी आणि सभासदांनी आम्हाला जे प्रेम दिलं, जे अमूल्य मतं दिले, त्या एकजुटीचा आणि त्या विश्वासाचा विजय असं एवढंच सांगू शकतो.